अरुण शिवाजी दबडे दादा शेनवडी. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण आठ गाड्या पळत होत्या. त्यातली एक गाडी बाद झाली. इकडे सात गाड्या. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण ठरतोय दुसऱ्या सेमीचा विजेता? बैलांचा आणि ड्रायव्हरांचा कस लागला पणाला. अतिशय सुंदर अशी लढत आहे.
आड्याल देवा पड्याल सोन्या, आड्याल देवा पड्याल सोन्या, आड्याल देव सोन्या.
अतिशय
अतिशय सुंदर. आड्याल होता कारुंड्याचा चेतन आणि पड्याल होता खुळक जायचा ऋषी.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मध्ये फायनलच्या गुलालाची मानकरी गाडी ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नगराध्यक्ष सचिन आपा वावरे माळशिरस, SK Patil Wanewadi, Monya group Chichner ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी माननीय युवा नेते अरुण शिवाजी दबडे दादा शेनवडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. दोन्ही बैलगाडी मालकांचा, चालकांचा अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, SK Patil Wanewadi आणि मोन्या ग्रुप चिंचनेर यांच्या ठिकाणी गाणाभाव पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला माळशिरसकरांचा देवाबाई. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली चेतन करुंडेकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं चेतनचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र गणाभावानी. देवाबाईची गाडी या 2 नंबरला उतरलेले तात्या पैलवान गिरवीकरांचा बुंडा सोन्या आणि शंकरची गाडी. आपले 500 रुपयांनी गुलाल घेऊन जायचंय.